बाबासाहेबांनी दिलेला धम्म, त्या धम्माचे संगोपन, त्याची वृद्धी ही बुद्धिष्ठिरांच्या आपल्या हाती आहे. कारण सतत सदोदित बाबासाहेबांनी केवळ एकच स्वप्न पाहिले, भारत, बौद्धमय भारत. पण काळाचा घात झाला आणि बाबासाहेब नावाची ज्वलंत ज्वाला विसावली, पण मिटली नाही. कारण ज्वाला विझली तरीही त्याची केवळ एक ठिणगी संपूर्ण अरण्य भस्मात करण्याचे सामर्थ्य ठेवते. मग बाबासाहेबांच्या विचारांची ज्वाला नाही, बाबासाहेबांच्या विचाराची ज्वाला नाही, तर त्या ज्वालेची संपूर्ण ठिणगी नव्हे तर संपूर्ण अंगार बुद्धिष्ठिरांच्या आपल्या नसानसात भिनलेला असताना गेली 70 वर्षामध्ये बाबासाहेबांनी पुकारलेली क्रांती का म्हणून शांत आहे? बाबासाहेबांनी दिलेला धम्म बुद्धिष्ठिरांपर्यंतच का म्हणून सीमित आहे? बाबासाहेब म्हटले की बुद्धिष्ठिर पेटून उठतो. बाबासाहेब म्हटले की बुद्धिष्ठिर पेटून उठतो. मग बुद्धिष्ठिरांमध्ये पेटवलेला बुद्ध एवढा शांत का? कारण बुद्ध शांतीबरोबर क्रांतीही शिकवतो. मग आपल्यामधली, बुद्धिष्ठिरांमधली क्रांती कुठे लुप्त झाली? कारण बाबासाहेबांचे कार्य केवळ बुद्धिष्ठिरांपर्यंत मर्यादित नव्हते. ज्या महामानवाने संविधानाची कलम चालवताना पशु प्राण्यांवरही आपल्या मायेची साद घातली, त्यांनी फक्त बुद्धिष्ठिरांसाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी, भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी आपल्या विशाल महाकाय ममतेच्या हृदयाचे पांघरून घातले. मग का म्हणून माझे बाबासाहेब विशिष्ट जातीचे, विशिष्ट धर्माचे, विशिष्ट वर्गाचे म्हणून गणले जातात? आज या भारतभूमीत कुणावरही अन्याय झाला, मग ते कोणत्याही जातीचा असू दे, धर्माचा असू दे, पंथाचा असू दे, नियमाचा असू दे, बुद्धिष्ठिर आपली संपूर्ण ताकद एकवटून त्या अन्यायाविरुद्ध लढतो. मात्र जेव्हा बुद्धिष्ठिरांसाठी लढण्याची वेळ येते, मात्र जेव्हा बुद्धिष्ठिरांवर अन्याय होतो, तेव्हा मात्र आपल्याला स्वतःची लढाई स्वतःच लढावी लागते का? आणि का हा प्रश्न मी बुद्धिष्ठिरांनाच, आपल्यालाच का विचारते? थोडे प्रश्नचिन्ह येथे उपस्थित तुमच्या समस्तांच्या मनमस्तिष्कात उपस्थित होत असतील. So I want to tell you, मी सांगू इच्छिते, वीरांच्या ह्या महाभूमीत, वीरांच्या ह्या महाभूमीत भीमा कोरेगावचा इतिहास, भीमा कोरेगावच्या इतिहासाचे वारसदार, भीमा कोरेगावच्या इतिहासाचे साक्षीदार. अहो, भीमा कोरेगावच्या इतिहासाचे अंश या नसा नसामध्ये, बुद्धिष्ठिरांच्या नसा नसामध्ये भिनलेले आहे. आणि इतिहास सांगतो, बुद्धिष्ठिरांचा इतिहास सांगतो, ह्या मातीत बुद्ध जन्मले, ह्या मातीत सम्राट अशोक जन्मले, विश्वविजेता सम्राट अशोक जन्मले. ही माती, ही जमीन, येथील कणाकणांवर बुद्धिष्ठिरांचे साम्राज्य आहे.
पण मनुवाद्याच्या घातापायी आपल्यालाच आपल्याच जमिनीत, अहो ह्याच जमिनीच्या मालकांना आपल्याला भोगी म्हणून राहावे लागले. स्वतःच्या घरात भोगी म्हणून राहावे लागले. पण इतिहास साक्षी आहे, या भारतभूमीचा इतिहास साक्षी आहे. जेव्हा जेव्हा महाराची तलवार चालली तेव्हा तेव्हा एका एकाने 56 56 कापल्याचा इतिहास आहे. इतिहास रक्तरंजित रक्ताने माखलेल्या तलवारीचा नाही सांगतीये, सांगतीये ती लढण्याच्या वृत्तीचा. एकेकाळी जम्बूद्वीप नावाने गाजलेल्या शांततेच्या मार्गाचे मार्गक्रमण करणारी ही बौद्ध भूमी, बुद्धिष्ठिरांची भूमी सद्यस्थितीत आजही मनुवादाच्या मोहजाळाची कैदी आहे, बंदिस्त आहे ती मनुवादाच्या मिथ्या रचनांची, आणि त्या मिथ्या रचनांच्या अधीन आहे भारतीय जनतेची भूमी. वगळता बुद्धिष्ठिर, कारण आपल्याकडे बाबासाहेबांनी दिलेला विश्वव्यापी धम्म आहे. विश्वाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, विश्वाच्या कोणत्याही कोपऱ्यात जा, ओळख हेच सांगावी लागणार, I am Indian coming from that country which is from Buddha. मी त्या देशाची निवासी आहे जो बुद्धांचा आहे. मग कितीही झेंडे लावू देत, सम्राट अशोकाच्या कोरीव लेण्यांना मंदिरात तब्दील करू देत, पण सत्य विश्व जाणतो आणि तो केवळ बुद्ध जाणतो. म्हणून ह्या देशाची ओळख बुद्ध आहे आणि हे ती बुद्ध ह्या हृदयात आहेत. आणि म्हणून सांगते, आणि म्हणून सांगते, आयत्या पिठावर रेगोटा ओढणाऱ्याची बिसात नाही, स्वतःचा इतिहास स्वतःच्या रक्ताने लिहिणाऱ्याची जमात आहोत आपण. बौद्ध धम्माचे केवळ अनुयायी नाही आहोत, बौद्ध धम्माचे रक्षक, वंशज, संरक्षक आहोत आपण. आणि जी भूमी आपली आहे तिला पुनश्च एकदा आपली बनवण्याची असेल, मनुवाद्याचा मोहजाळ नष्ट करायचा असेल तर ह्या भूमीस बौद्धमय बनावेच लागणार. भारत पुनश्च एकदा सदा सर्व काळासाठी बौद्धमय करावाच लागणार. आणि ह्या वेळेस युद्धशस्त्रांचे नव्हे, अस्त्रांचेही नव्हे, युद्ध मैदानात शत्रूच्या समक्ष उभे ठाकून छाती ठोकपणे लढण्याचेही नव्हे, कारण तो तेव्हाही कायर होता आणि आजही तेवढाच कायर आहे. त्याने तेव्हाही निसर्ग नियमांना धुडकावत, विज्ञानास धुडकावत, मिथ्यांची रचना करत मानवाच्या, भारतीय जनतेच्या कमजोर नसेवर वार घातला आणि आजही तो तोच करतोय. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. उगाच नाही म्हणाले बाबासाहेब की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, उगाच नाही म्हणाले माझे बाबासाहेब. बाबासाहेबांच्या अनमोल अशा या तत्वांना कमकुवत करण्यासाठी त्याने, त्या मनुवाद्याने शिक्षण व्यवस्थेवर घात घालण्यास सुरुवात केली आहे. शिक्षण व्यवस्था कमकुवत करण्यास सुरुवात केली आहे. खबरदार, खबरदार.
त्यावेळेस बाबासाहेबांनी सोपविलेल्या लेखन नामक शस्त्राची धार बोथट होता कामा नये. ही जबाबदारी आपली आहे. नकारात्मक विचारांचा तो विचारी जो बुद्धीने खेळतोय त्याला बुद्धीनेच मात द्यावी हवी. त्यासाठी वाचाल तर वाचाल बाबासाहेबांच्या विचारांची आणखीन एक अनमोल ठेवा आपल्या समक्ष आहे. गरज आहे ती अनमोल विचारांना आत्मसात करण्याची, बाबासाहेबांनी दिलेल्या ज्ञान नामक मार्गावर मार्गक्रमण करण्याची. कारण हा मार्ग कठोर नाही आहे. हा मार्ग, बाबासाहेबांनी दिलेला मार्ग कठोर नाही आहे, तो मनोवाद्याने कठोर बनवून ठेवला आहे. आणि त्या कठोर मार्गावर जिथे मनोवाद्याच्या नकारात्मकतेचे विष पेरलेले आहे, ते विष नाकामयाब करत आपल्याला आपले मार्गक्रमण निरंतर चालूच ठेवावे लागणार. कारण ज्ञान हे फक्त लढण्याची वृत्तीच नाही, तर मानवाला मानवाची ओळख निर्माण करून देण्याचे सामर्थ्य देते. आणि त्याही परे जाऊन सांगू, त्याही परे जाऊन सांगू तर आजच्या घडीला गरज असलेली सत्ता, ती सत्ता मिळवण्याचे सामर्थ्य केवळ ज्ञानात आहे. सत्ता, हो सत्ता, बरोबर ऐकलं, सत्ता आपली हवी आहे. भारताच्या कणाकणावर जर निसर्ग साम्राज्य, विज्ञान साम्राज्य, बौद्ध साम्राज्य स्थापित करावायचे असेल तर बोटावर मोजण्या इतक्या संख्या असणाऱ्या मनोवाद्याशी लढण्यात शक्ती घालवण्यापेक्षा त्यांनी रचलेल्या मिथ्या जाळांना तोडत स्वतःची सत्ता स्थापन करावी लागणार. त्यासाठी स्वतःची एक ओगळी वेगळी ओळख निर्माण करावी लागणार. स्वतःची हॉस्पिटल्स, स्कूल्स, कॉलेजेस, बँक्स, जी जी व्यवस्था अर्थव्यवस्थेला गळ घालते ती ती व्यवस्था हाताच्या या पाच बोटाच्या आत घ्यावी लागणार. हाताच्या या पाच बोटाच्या आत घ्यावी लागणार. आणि पुनश्च एकदा प्रश्न तोच, आपल्यावर अन्याय झाल्यानंतर आपल्यालाच लढावे लागते, मग प्रश्न आपल्यालाच का? तर we are not only kings, we are not only kings, we are whole kingdom. केवळ राजे नाही होत आपण, संपूर्ण साम्राज्य आहोत आपण. लढण्याची वृत्ती, पराक्रम, ज्ञानवंत, बुद्धिवंत आहोत आपण. गरज आहे ती योग्य मॅनेजमेंटची. Only needs to perfect management and then या भूमीत कधीही कुणावरही अन्याय होणार नाही, कारण तेव्हा ही भूमी माझ्या बाबासाहेबांच्या स्वप्नातील बौद्ध भूमी असेल. आणि जाता जाता केवळ एकच सांगेल, जाता जाता इथे जाता जाता केवळ एकच सांगेल, किती किती त्याग होता त्या हृदयात, की किती त्याग होता त्या हृदयात, ज्याच्या मायेच्या सावलीने संपूर्ण भारत स्वतंत्राची सुखद झोप घेतोय. ज्या झोपेमध्ये येणाऱ्या उद्याच्या प्रत्येक उद्याच्या सक्सेसफुल स्वप्न आहेत, परिपूर्ण अशी स्वप्न आहेत, ते फक्त आणि फक्त माझ्या बाबासाहेबांमुळे. माझ्या बाबासाहेबांना माझे त्रिवार अभिवादन.